हाय.
मॅम, आपण बोधिवृक्षाबद्दल विद्यार्थ्यांना माहिती सांगणार होतो. विद्यार्थी खूप उत्साहित आहेत माहिती जाणून घेण्यासाठी मॅम.
हा.
मॅम, असा एक क्वेश्चन होता माझा की म्हणजे नेमकं बोधीवृक्ष त्या म्हणजे बोधीचा अर्थ काय, बोधी म्हणजे काय?
बोधीचा जर आपण शब्दशः अर्थ घेतला तर त्याचा अर्थ आहे बुद्धिमत्ता.
हां हां
पण बुद्धकालीन युगामध्ये हा जो शब्द आहे पहिले पहिला पहिला अमर देवाच्या शिलालेखात त्याचा उल्लेख झालेला आहे.
हां हां
आणि बोधिसत्व, बोधिवृक्ष हे जे शब्द आहे ह्याच्या मागे कसं आहे, सिद्धार्थ गौतमांना एनलाइटमेंट प्राप्त झालं किंवा अवेकनिंग जे झालं ते म्हणजे बोधी. आणि ते सगळ्यांचा संबंध ह्या बोधगया, बोधवृक्ष, बोधिवृक्ष ह्या आणि बोधिसत्व ह्या सगळ्यांना जोडून बुद्धिमत्ता आणि एनलाइटमेंट, अवेकनिंग हा शब्द जसा अर्थ आहे त्या.
बोधी बोधीचा अर्थ मॅम.
हा,
ना मॅम, मॅम बुद्ध धम्मात बोधिवृक्षाचं महत्त्व काय?
बुद्ध धम्मात बोधिवृक्षाचं महत्व हे आहे की सिद्धार्थ गौतमानंतर आता सिद्धार्थ गौतमांना ज्या जागेवर म्हणजे ज्ञान प्राप्त झालं ती एकमेव ऐतिहासिक जागा डिनोट करते हे बोधिवृक्ष.
हां हां
आणि ह्या बोधिवृक्षाने जेव्हा सिद्धार्थ गौतम त्या वृक्षाच्या खाली बसले फोर्टी नाईन डेज, सात आठवडे, त्या काळामध्ये या वृक्षांनी दिवस रात्र, ऊन, वारा, वादळ, पाऊस ह्यापासनं सिद्धार्थ गौतमांचं नक्कीच रक्षण केलेलं असेल.
हां हां
तर हे महत्व आज बोधिवृक्षाचं सिद्धार्थ गौतमाच्या अस्तित्वाची जाणीव करून देते हे अख्ख्या विश्वाला.
Okay okay ma'am. Ma'am, परत असा एक क्वेश्चन होता माझा, वज्रासन हा शब्द मी ऐकला आहे, नेमकं त्याचा अर्थ काय मॅम?
वज्रासन म्हणजे भक्क, वज्र म्हणजे काय, भक्कम, कुठलाही आघात सहन करू शकणारा. तर ऍक्च्युली वज्रासन म्हणजे हा बोधिवृक्ष जिथे जिथे आहे तिथनं बोधिवृक्षाच्या भोवती एक भिंत आहे, तोपर्यंतचा जो म्हणजे एरिया आहे त्याला आपण बोधी मंडपण म्हणतो. तर हा एक म्हणजे पृथ्वीचा कठीण केंद्रबिंदू मानला जातो, म्हणजे विश्वाचा जो आहे केंद्रबिंदू, सेंटर पॉइंट म्हणजे हा वज्रासन आहे. आणि हा खूप मजबूत आहे, इथे काहीही म्हणजे अघटित सुद्धा होऊ शकत नाही, काही तिथे म्हणजे इवन कोणी बॉम्ब स्फोट गेला तरी ते बॉम्ब तिथे फुटू शकत नाही. असं म्हणजे कठीण जागा आहे, कुठलाही आघात आघात सहन करणारी करणारी जी जागा आहे ते आहे वज्रासन, विश्वाचा केंद्रबिंदू.
हां हां वज्रासन. मॅम, परत असा एक प्रश्न होता माझा की बोधिवृक्षाचा उंची किती असेल?
सध्या बोधीवृक्षाची उंची पन्नास फूट आहे. ती जेव्हा सिद्धार्थ गौतम जिवंत होते तेव्हा ते तो वृक्ष खूप उंच होता.
खूप उंच होता.
हा हा हा
आणि एक प्रश्न होता माझा, जसं महाबोधी अ, विहाराचा विध्वंस लोकांनी केला तसं बोधी वृक्षाचा पण विध्वंस लोकांनी केला असेल ना?
हा अगदीच केला. कारण काही जे असे म्हणजे वैदिक म्हणजे मानसिकतेचे जे लोक होते, राजे होते, त्यांना गौतम बुद्ध आणि त्याच्या धम्माचा खूप जास्त द्वेष होता आणि म्हणून त्यांनी जसं महाबोधी महाविहार नष्ट करण्याचा प्रयत्न केला तसाच बोधिवृक्षाला सुद्धा नष्ट करण्याचा प्रयत्न बराच झालेला आहे.
हा हा.
त्यात गुगलमध्ये अशी नोंद आहे की अशोकाची जी राणी आहे तिस्सरेखा, तिने सगळ्यात आधी त्या वृक्षाला म्हणजे कापून काढलं, नष्ट काढलं.
हा हा. नष्ट केलं. हा, नष्ट केलं.
पण माहितीये का, मला हे खरं वाटत नाही, कारण माहितीये माशा मोरेंच्या पुस्तकात त्याचा काही उल्लेख नाही आहे आणि तिला तसं करण्याची काही आवश्यकता पण नव्हती असं मला वाटतं. त्याच्यामुळे मला तो मुद्दा जरा असा म्हणजे तितका असा ग्राह्य पकडावा असा वाटत नाही.
Okay okay ma'am.
पण बंगालचा जो राजा होता, राजा शशांक, जो शैवपंथी होता, आता तुला तर माहीतच आहे शैवपंथी <laughs> लोकांनी महाबोधी विहाराचं नुकसान खूप केलेलं आहे नुकसान.
शैवपंथी, हा हो हो हो. नुकसान, हा हा, बरोबर आहे.
तर शैवपंथी राजा जो होता हा शशांक, हा खूपच जास्त बुद्ध धम्माच्या विरोधात होता आणि गौतम बुद्धाचा त्याला खूप तिरस्कार होता. तर त्यांनी माहितीये का हे जे बोधिवृक्ष होतं हे मुळांपर्यंत खोदून काढलं आणि त्याच्यावर ऊसाचा रस टाकून त्याला जाळून टाकलं. पण वृक्ष काही जळला नाही. त्यातनं म्हणजे ते जेव्हा झालं त्याच्यानंतर मगधचा राजा जो होता पूर्णवर्मा, मगधचा राजा पूर्णवर्मा, जे तेव्हा जेव्हा त्याला कळतं की बुवा शशांक राजांनी हे असं काही केलेलं आहे, तेव्हा तो म्हणजे पूर्णवर्मा जो होता तो तिथे आला, त्यांनी बघितलं आणि त्याला वाईट वाटलं की हे एकच हे सिम्बॉल आहे जे गौतम बुद्धाच्या नंतर भारतामध्ये अस्तित्वात होतं, तर ह्यातही असं नुकसान करतात म्हणून त्याला फार वाईट वाटलं.
हा हा.
आणि त्यांनी मग हजार गाईंचं दूध घेतलं आणि ते दूध त्या मुळांवर घातलं आणि लगेचच तिथे पुन्हा बोधिवृक्ष हा तयार झाला. आणि <clears throat> नंतर मग काही कालावधीने म्हणा की जसं अठराशे चौऱ्याहत्तर पर्यंत पुष्कळ त्या झाडाला असं म्हणजे डॅमेजेस झाले, म्हणजे वातावरणाचे डॅमेजेस म्हणा किंवा काही लोकांनी केले असतील, आपल्याला काही माहिती नाही, पण अठराशे चौऱ्याहत्तर पर्यंत ते झाड पूर्ण तिथे नष्ट झालं.
हा हा.
आणि नंतर मग जो कनिंगहॅम, अलेक्झांडर कनिंगहॅम जो होता, त्यांनी मग अनुराधापुरम मधनं हे जे वृक्ष आहे परत मागवलं आणि तिथे लावलं. तर हे चौथ्या पिढीचं जे बोधिवृक्ष आहे आज हे इथे अस्तित्वात आहे.
Okay ma'am. Ma'am, म्हणजे परत पुन्हा एक असं म्हणजे विचारायचं म्हटलं तर हे बोधीवृक्ष पुन्हा आणखी कुठे कुठे आहे?
बोधिवृक्ष सगळ्यात म्हणजे जगामध्ये आहे. सगळ्यात आधी बोधिवृक्ष जो आहे त्या बोधिवृक्ष म्हणजे गौतम बुद्ध जिवंत असताना गौतम बुद्धाची अशी इच्छा होती की श्रावस्तीमध्ये जे जे जेतवन आहे मठ, त्या ठिकाणी ह्याच्या ह्याची फांदी लागावी, म्हणजे याचं म्हणजे झाड वृक्ष लावायला पाहिजे तिथे म्हणून.
हां हां.
तर त्यांनी त्यांचा जो आधीचा शिष्य जो होता मोगलांना म्हणून, भंते मोगलांना, तर त्यांनी काय केलं, ते जे म्हणजे त्याचं जे फळ आहे ते फळ झाडावरून जे पडलं ते उचललं आणि त्याचं बीजपासनं झाड तयार केलं. आणि मग अनाथ पिंडकाने ते जे झाड आहे ते नेऊन त्या ठिकाणी जेतवन मठामध्ये लावलं. तर त्या वृक्षाचं नाव आहे आनंद बोधी वृक्ष असं नाव आहे त्याचं. हे पहिलं झाड. त्यानंतर गौतम बुद्धाच्या मृत्यूनंतर राजा अशोकांनी आपली त्यांची जी मुलगी होती संघमित्रा, तर संघमित्रा ही सिलोनला घेऊन गेली ह्याचीच फांदी, म्हणजे ह्याचंच रोपटं सेम वृक्षाचं, तर ते अनुराधापुरम मध्ये लावलेलं आहे.
हां हां.
आणि असं अनेक ठिकाणी हे वृक्ष गेलेलं आहे. तसं आता आपण बघितलं तर मी तुला सांगते की होनोलुलू हवाई, होनोलुलू हवाईमध्ये एकोणीसशे तेरामध्ये अनागरिक धम्मपाल ह्यांनी मेरी ई फॉस्टर ह्या महिलेला हे झाड बक्षीस दिलं, म्हणजे त्यांनी गिफ्ट दिलं, सॉरी बक्षीस नाही गिफ्ट दिलं, कारण त्या ज्या व्यक्ती होत्या फॉस्टर ह्यांनी अनागरिक धम्मपालाला खूप मदत केली बुद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी. तर ते आता त्या ठिकाणी बॉटनिकल गार्डन आहे, त्याचं नाव आहे फॉस्टर बॉटनिकल गार्डन म्हणून ते तिथे आहे. तर होनोलुलू हवाई या ठिकाणी सुद्धा गेलेलं आहे झाड. त्यानंतर जिनराजदास यांनी एकोणीसशे पन्नास मध्ये चेन्नईमध्ये याचंच वृक्ष लावलेला आहे, त्या झाडाची फांदी. त्यानंतर एकोणीसशे एकोणसाठला प्रथम जे राष्ट्रपती होते राजेंद्र प्रसाद ह्यांनी व्हिएतनामला ते झाड त्याची फांदी दिलेली आहे.
प्रसाद, हां हां.
आणि हे आता ट्रॅन क्लॉक पॅगोडा मैदानामध्ये आहे. म्हणजे ह्याच्या वृक्षाच्या फांद्या पुष्कळ ठिकाणी गेले, फांद्या म्हणजे किंवा सीडलिंग्स असतील तिथनंच निघालेले ते रोपटे असतील, तर हे सगळीकडे गेलेले आहे.
हा हा
कॅलिफोर्नियामध्ये दोन हजार बाराला बांगलादेशी ब्रह्मांड प्रताप बरुआ ह्यांनी दिलेला आहे. जपानला एकोणीसशे एटी नाईन नाईन्टीन एटीन eighty नाईनला भारत सरकारने दिलेला आहे विश्वशांतीसाठी. तिथे निहानजी मंदिर ह्या ठिकाणी तो बोधिवृक्ष अजूनही आहे. मग फिलिपिन्सला दिलेला आहे पंधरा मे दोन हजार अकराला. मग बेडी बेंडिगो, व्हिक्टोरिया, ऑस्ट्रेलिया, ब्राझील, दक्षिण कोरियाला सुद्धा दोन हजार बावीस मध्ये हे वृक्ष दिलेलं आहे.
वृक्ष दिले म्हणजे दिले आहे. हा.
तर दक्षिण कोरियामध्ये सुद्धा आपलं जे वृक्ष आहे ते आहे, ऑस्ट्रेलियात आहे.
बोधीवृक्ष आहे ते आहे ऑलरेडी.
तर जगभरात याचे ब्रांचेस गेलेले आहेत आणि जगभरात बोधिवृक्ष आज अस्तित्वात आहे.
ओके मॅम मॅम परत असं एक मनात प्रश्न आला की बोधीवृक्ष जिवंत किती वर्ष राहू शकतात?
<laughs> मग मी माहितीये का, म्हणजे बॉटनीचं जे पुस्तक वाचत होते, बरेच वर्ष झाले त्याला, पंधरा वीस वर्ष झाले असेल आहे की, तर त्या एका ऍक्च्युअली ते पुस्तक म्हणजे असं मी कुठे लायब्ररीत गेले असेल आणि चाळलं, त्याच्यामध्ये मला सापडलं ते की त्यांनी तीन वृक्ष सांगितले ज्यांना जे अमर आहेत.
हा हा हा. हा हा
त्यात आहे एक आहे बोधिवृक्ष म्हणजे सॉरी पिंपळाचं झाड, दुसरं आहे वडाचं झाड आणि तिसरं आहे चिंचेचं झाड.
झाड. हा.
तर हे झाड अमर असतात कारण ह्यांची जी परिघाची जी सेल्युलॅरिटी असते, जी सेल्युलॅरिटी आहे परिघाची, तर त्याच्यामध्ये त्या सेल्युलॅरिटीला मल्टिप्लाय होण्याची क्षमता खूप जास्त आहे. तर हे मल्टिप्लाय होतात आणि ते झाड असं वाढत वाढत राहतं, आडवं वाढत राहतं, उंची एका ठिकाणी जाऊन थांबून जाते पण ते आडवं आडवं वाढत राहतं आणि ह्यांना मृत्यू नाही, अमर असतात ही झाडं.
अमर असतात हे ते झाड जे आहे ते अमर असतात.
तुला एक गोष्ट मी अगदी महत्वाची सांगायचं विसरले की मी तुला सांगितलं ना की ते राजा पूर्णवर्मानी तिथे दूध टाकलं आणि ते झाड वाढ, त्यांनी एक खूप महत्वाची गोष्ट केली, म्हणजे ती मला मी सांगायलाच पाहिजे होती, मला अचानक आठवली तर सांगते मी तुला.
टाकलं आणि पुन्हा झाड. हा.
त्यांनी काय केली, एक चोवीस फूट उंच भिंत बांधली त्या बोधिवृक्षाच्या म्हणजे भोवती. तर त्यांनी असं एक मेझर केलं की हा ह्याचा जो म्हणजे पवित्र भूमी किती असेल, तर बोधिवृक्षापासनं शंभर पावलापर्यंत तर तो जो परिघ आहे त्या परिघाला बोधिमंडप पण म्हणतात, त्याला म्हणजे काय म्हणतात ब डायमंड म्हणतात, कोणतं डायमंड थ्रॉ थॉर्न पण म्हणतात, डायमंड थॉर्न.
हा हा
तर हे इंग्रजांनी हा शब्द दिला आहे डॉ डायमंड थॉर्न. हा जो वज्रासन आहे या ठिकाणी गौतम बुद्धाला एनलाइटमेंट मिळाली म्हणून त्यांनी एक तिथे एक स्लाइड पण लावली आहे, ती आपण तिथे ठेवू. तर ही जी भिंत आजही अस्तित्वात आहे, ही राजा पूर्णवर्मांनी बांधलेली ती भिंत आहे आणि ती <clears throat> चोवीस फूट आधी होती, आता ती बहुतेक बावीस बावीस फूट ती आहे. ही भिंत आजही तिथे अस्तित्वात आहे.
हां हां.
ही महत्वाची एक गोष्ट तिथे सांगायची विसरली. आणि ह्यांनी काय केलं की <clears throat> जी जेवढी पवित्र भूमी आहे त्या भूमीच्या भोवती अवल अवलोकेश्वर बोधिसत्वाच्या सुद्धा मूर्त्या या लोकांनी ठेवलेल्या आहे त्या परिघामध्ये. तर ती तेवढी जी भूमी आहे वज्रासनाची, ही पवित्र भूमी मानल्या जाते आणि देशाविदेशातली लोक त्या ठिकाणी येऊन आता ही जी पौर वैशाख पौर्णिमा आहे, या वैशाख पौर्णिमेला त्या ठिकाणी येतात देशात विदेशातली लोक आणि <clears throat> बोधिवृक्षाच्या आजूबाजूला ते लोक फुलं ठेवतात आणि फुलं ठेवून तिथे प्रार्थना करतात.
हां हां. ओके मॅम. मॅम, खूप छान अशी तुम्ही बोधिवृक्षाबद्दल विद्यार्थ्यांना माहिती दिली. विद्यार्थी खूप दिवसापासून वाट बघत होते, कारण की मागील दोन व्हिडिओमध्ये आपलं विद्यार्थ्यांना सांगणंच राहून गेलं होतं. आज खूप छान अशी माहिती दिली मॅम.
हा हा.
धन्यवाद मॅम.